जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक चारशे दहा या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे, तैसा आत्मत्वे वेष्टीला होये, तो जया तया दृश्याते पाहे, ते दृश्य द्रष्टेपणेशी होत जाय तयाचीच रूप. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे. माऊली म्हणतात, आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झाल्यानंतर त्या व्यक्तीस प्रत्येकाच्या ठिकाणी असलेला आत्मा हाच ईश्वर आहे आणि तो सर्वव्यापक आहे याची जाणीव होते. आणि त्यामुळे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येक जीव हा ईश्वराचाच अंश आहे याचीही जाणीव होते. आणि म्हणूनच तहानेल्याची तहान जाणणे, भुकेल्याची भूक जाणणे, अडलेल्याला मदत करणे हीच खरी ईश्वर सेवा आहे हे समजते आणि देहाविषयीचा अभिमान गळून जातो. ज्याप्रमाणे दही घुसळल्यानंतर त्यामधून लोणी बाहेर येते, परंतु बाहेर आलेले लोणी पुन्हा कधीही ताकामध्ये मिसळले जात नाही, त्याचप्रमाणे एकदा का आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झाले त्या व्यक्तीस आयाम आत्मा ब्रह्म याची जाणीव होते आणि देहाविषयीचा अभिमान पूर्णपणे गळून जातो आणि तो पुन्हा कधीही येत नाही. अशाच प्रकारचे आध्यात्मिक व्हिडिओ ऐकण्यासाठी भक्तिसार चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय राम कृष्ण हरी.